आणि या सरकारला अजून जागृत करण्यासाठी 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजींची जी जयंती आहे त्या जयंतीपासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना मी वितेश खांडेकर आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहोत. जुनी पेन्शन योजना लागू होईपर्यंत आपलं आमरण उपोषण सुरू राहील. अधिक न बोलता साहेबांना सुद्धा पुढचा प्रोटोकॉल आहे. साहेबांनी आपले आमचं सगळ्यांचं ऐकून घेतलं, याच्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि तेच थांबतो. एकच मिशन, अरे एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. मी म्हणेन काय पाहिजे तुम्हाला? मला माहित आहे काय पाहिजे, माहित आहे ना? अरे काय पाहिजे, अरे काय पाहिजे, अरे काय पाहिजे, अरे काय पाहिजे, कधी पाहिजे? आताच पाहिजे. अरे कधी पाहिजे, कधी पाहिजे? आता जरी या शासनाने लागू केली नाही, पण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून ते निश्चित होईल असं आम्हा पूर्ण सगळ्या महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना खात्री आहे. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो.